नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या YouTube channel Something New with राजश्रीमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त मनाला भिडणारे अतिशय सुंदर व सोपे मराठी भाषण घेऊन आलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या देशबांधवांनो, मी राजश्री मुंडे तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा हा दिवस फक्त सुट्टीचा किंवा केवळ ध्वजारोहणाचा दिवस नाही, तर तो आपल्या अस्तित्वाचा आणि आपल्या सन्मानाचा उत्सव आहे. आपण नेहमी म्हणतो की 15 ऑगस्टला आपण स्वतंत्र झालो, पण त्या स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने अर्थ मिळाला तो आजच्या दिवशी. पारतंत्र्याच्या अंधकारातून बाहेर पडल्यानंतर देशाला गरज होती एका अशा प्रकाशाची जो प्रत्येक माणसाला, मग तो कितीही सामान्य असला तरी त्याला सन्मानाने जगण्याची उमेद देईल. आपल्या मनात प्रश्न येतो की स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय? मंडळी, स्वातंत्र्य म्हणजे केवळ परकीयांच्या राजवटीतून मुक्त होणे नव्हे, तर स्वातंत्र्य म्हणजे स्वतःचे कायदे, स्वतःचे हक्क आणि स्वतःची जबाबदारी स्वीकारणे होय. आपल्या देशाला स्वतःच्या पायावर उभे करण्याचे हे स्वप्न आपल्या थोर नेत्यांनी पाहिले आणि ते सत्यात उतरवण्यासाठी संविधानाचे रोपटे लावले. हे संविधान निर्माण करण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या खांद्यावर घेतले. त्यांनी केवळ कायदे लिहिले नाहीत, तर या देशात राहणाऱ्या प्रत्येक माणसाच्या भावना, त्याच्या जगण्याच्या वेदना आणि त्याच्या भविष्यातील स्वप्नांना शब्दात गुंफले. तब्बल 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसांच्या अथक परिश्रमानंतर त्यांनी आपल्याला एक असा पवित्र ग्रंथ दिला जो आपल्याला खात्री देतो की या देशात कोणीही मोठा नाही, कोणीही लहान नाही. 26 जानेवारी 1950 रोजी जेव्हा हे संविधान अंमलात आले तेव्हा खऱ्या अर्थाने आपण प्रजासत्ताक झालो. म्हणजेच या देशाची सत्ता कोणा एका राजाच्या हातात नसून ती इथल्या प्रजेच्या, म्हणजेच तुमच्या आणि माझ्या हातात आली. आज जग भारताकडे एक आदर्श लोकशाही म्हणून पाहते. पण मित्रांनो, लोकशाही म्हणजे केवळ दर 5 वर्षांनी केलेले मतदान नव्हे. जेव्हा आपण एखाद्या गरजूला मदत करतो, जेव्हा आपण जाती धर्माच्या भिंती तोडून एकमेकांचा आदर करतो आणि जेव्हा आपण देशाच्या नियमांचे प्रामाणिकपणे पालन करतो, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक असतो. आपला भारत आज प्रगतीची नवनवीन शिखरे सर करत आहे. पण या प्रगतीचा खरा आनंद तेव्हाच मिळेल जेव्हा समाजातील शेवटच्या रांगेत उभ्या असलेल्या माणसालाही वाटेल की हा देश माझा आहे आणि तो माझ्या पाठीशी उभा आहे.
चला तर मग आज या पवित्र दिवशी आपण केवळ भाषणे न ऐकता मनापासून एक शपथ घेऊया. आपण असा भारत घडवूया जिथे माणुसकी हाच सर्वात मोठा धर्म असेल. आपण आपल्या संविधानाचा आदर करूया आणि आपल्या छोट्या छोट्या कृतीतून या देशाला अधिक महान बनवूया. बळी जातील लाखो, पण हा देश राहिला पाहिजे. बळी जातील लाखो, पण हा देश राहिला पाहिजे. अखंड भारताचा हा तिरंगा सदैव डौलाने फडकला पाहिजे, सदैव डौलाने फडकला पाहिजे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जर भाषण आवडलं असेल तर कमेंटमध्ये जय हिंद नक्की लिहा. धन्यवाद.